नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत.
हो नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात.
आज सोळा सप्टेंबर, निसर्ग कवी ना.धों महानोर यांचा जन्मदिन. दादांचा वाढदिवस आम्ही प्रत्यक्ष भेटून किंवा त्यांना फोन करून साजरा करत असू. आज दादा आपल्यात नाही आहेत, पण पाऊस मात्र आहे. म्हणून दादांच्या आवडीच्या पावसाळी कविता आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. कुठे पावसाळी झड पाऊस गारवा, पारोशा दुपारी थोडा हवेत ताजवा. बगळ्यांचा थवा माळ ओळून पंखांची, तळ्यातल्या मेघुटांचे थेंब थेंब वेची. पाण्यातल्या झाडांवर तरंग थेंबांचे, सावल्यांचे पंख ओल्या हळदी उन्हाचे. पारोशा दुपारी तळे एकांताच्या पारी, घुटमळे पायवाट गर्दीत झांबरी. बगळ्यांचा थवा गेला उडून रानात, तळ्याकाठी थेंबा थेंबी झाडांच्या पानात, तळ्याकाठी थेंबा थेंबी झाडांच्या पानात. पावसाचे थेंब, हिरवीगार झाडं, पक्षी, पाखरं हे सगळे दादांच्या कवितांचे विषय. आणि त्यांचा आवडता विषय म्हणजे अजिंठा. अजिंठ्याचा डोंगर आणि पारू आणि गिलची प्रेमकथा. यावरती अजिंठा हा चित्रपटच निघाला. या चित्रपटाच्या वेळी ना.धों महानोर यांची गाणी स्वरबद्ध करायची ठरलं. तेव्हा ही गाणी स्वरबद्ध करण्यासाठी संगीतकार म्हणून कौशल इनामदार यांची निवड झाली. सुप्रसिद्ध संगीतकार कौशल इनामदार यांनी एका ठिकाणी लेखामध्ये लिहिलंय की खास करून अजिंठा पाहायला ना.धों महानोर यांच्याबरोबर मी गेलो होतो. कवितांचं बाड माझ्या हातात आणि कवी ना.धों महानोर पारू आणि गिलची कथा सांगत सांगत अजिंठ्याची लेणी आम्हाला दाखवत होते. आणि त्याचवेळी मनचिंब पावसाळी या कवितेची चाल मला सुचली असं त्यांनी एके ठिकाणी नमूद केलंय. ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि त्यानंतर गाण्यातल्या काही ओळी आपण ऐकूया. फार सुंदर चाल कौशल इनामदार यांनी दिलेली आहे. कविता आधी वाचते.
आणि हो, हेही सांगायला हवं की मूळ जी कविता आहे त्यामध्ये चित्रपटासाठी जेव्हा या कवितेचं गाणं झालं त्यावेळी थोडा बदल करण्यात आलाय, तोही तुमच्या लक्षात येईल. मन चिंब पावसाळी झाडात रंग ओले, घनगर्द सावल्यांनी आकाश वाकलेले. पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडकाव संथ येता पाने निळी कुसुंबी. घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, गात्रात कापणारा ओला फिका पिसारा. ही मूळ कविता आणि त्यामध्ये पुढे आणखीन दोन ओळी लिहिल्या गेल्या खास चित्रपटातल्या गाण्यासाठी. त्या ओळी अशा: या सावनी हवेला कवळून घट्ट घ्यावे, आकाश पांघरोनी मन दूर दूर जावे. रानात एक कल्ली सुनसान सांजवेळी, डोळ्यात गलबताच्या कुठल्या उजाड गावी. कुठल्या उजाड गावी हे शब्द हे मूळ कवितेतले, पण गाण्याच्या वेळी मात्र कसा बदल करण्यात आला बघा. पुन्हा वाचते. रानात एक कल्ली सुनसान सांजवेळी, डोळ्यात गलबताच्या मनमोर रम्य गावी. केसात मोकळ्या त्या वेटाळुनी फुलांना, राजा पुन्हा नव्याने उमलून आज यावे. मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, घनगर्द सावल्यांनी आकाश वाकलेले. केसात मोकळ्या त्या वेटाळुनी फुलांना, राजा पुन्हा नव्याने उमलून आज यावे. मनचिंब पावसाळी मेंदीत माखलेले, त्या राजवंशी कोण्या डोळ्यात गुंतलेले. मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, घनगर्द सावल्यांनी आकाश वाकलेले.
मन चिंब पावसाळी झाडात रंग ओले, घन गर्द सावल्याने आकाश वाकलेले.
अशी ही सुंदर गाणी आणि कविवर्य ना.धों. महानोर यांच्या आठवणी. कवी ना.धों. महानोर यांना विनम्र अभिवादन करते आणि आता तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयाच अशाच एखाद्या सुंदरशा कवितेबरोबर. नमस्कार.
पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडकाव संथ येता झाडे निळी कुसुंबी. मन चिंब पावसाळी.